विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुम्ही म्हणत होते की सर, वेगवेगळे टॉपिकच्या माध्यमातून त्या ठिकाणी लेक्चर्स घ्या. त्या ठिकाणी आमची जी काही सरळ सेवा भरती भविष्यामध्ये होणार आहे, तलाठी पदभरती भविष्यामध्ये होणार आहे, त्यानंतर शिपाई पदभरती जी आहे, तर यांच्या संबंधित जे काही टॉपिक आहे तर त्याच्या अनुषंगाने मी हे लाईव्ह लेक्चर आज घेत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इतिहास हा जो घटक आहे तर तो घटक सर्व सरळ सेवा परीक्षेमध्ये, सर्व त्या ठिकाणी MPSC असेल, त्यानंतर साधारण गट क गट ड ची जरी परीक्षा असेल तरी त्याच्यामध्ये इतिहास हा विषय अतिशय महत्त्वाचा असतो. आणि या इतिहासामध्ये आपण आज बघणार आहोत मराठी वृत्तपत्रे. बऱ्याचशा परीक्षांमध्ये त्या ठिकाणी 25 प्रश्न विचारले जात असतात आणि या 25 प्रश्नांमधून 5 प्रश्न हे इतिहासावर 100% विचारले जात असतात. त्यामुळे मित्रांनो, आपण इतिहासाची चांगल्या पद्धतीने जर तयारी करून घेतली तर निश्चितपणे आपल्याला एकही मार्क इतिहासाचा जाणार नाही. त्यामुळे आज जो आहे इतिहास टॉपिकमधील मराठी वृत्तपत्रे या विषयाबाबत आपण माहिती जाणून घेणार आहोत. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, बरेचसे विद्यार्थी मित्र मला त्या ठिकाणी म्हणताय की सर, तुम्ही डिजिटल बोर्ड का वापरत नाही? तर मित्रांनो, डिजिटल बोर्ड यासाठी वापरत नाही की ही जी पद्धत आहे ही आपली पूर्वापार चालत आलेली शिकवण्याची पद्धत आहे. म्हणजे खडू आणि फळा याच्याशी जे काही नातं आपलं जुळून जात असतं, जुळून गेलेलं असतं, तर त्या ठिकाणी ओके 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 तर या पद्धतीने आपण ठीक आहे. आता झालंय का मित्रांनो clear? Okay okay, very good. तर मित्रांनो, डिजिटल बोर्ड न वापरण्याचं कारण म्हणजे त्या ठिकाणी आपला जो काही खडू आणि फळा हे जे काही नातं आहे तर ते नातं त्या ठिकाणी आपल्याला वृद्धिंगत करायचं आहे. त्यामुळे मी ह्या जे काही ॲडव्हान्स व्हर्जन आहे खडूचं, म्हणजे हे मार्कर मी वापरतो आहे आणि हा फळा आहे. तर मित्रांनो, इतिहास या टॉपिकमध्ये त्या ठिकाणी आपण मराठी वृत्तपत्रे याच्यावर 1 ते 2 प्रश्न 100% विचारले जात असतात, तर याच्याबाबत जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तो म्हणजे मित्र हो, मराठी वृत्तपत्रांचा इतिहास जर आपल्याला माहिती करून घ्यायचा असेल तर निश्चितपणाने त्या ठिकाणी आपल्याला ब्रिटिश कालावधीमध्ये कोणकोणते वृत्तपत्र त्या ठिकाणी निघालेले होते याबाबत माहिती जाणून घेणं गरजेचं आहे. ही माहिती जाणून घेत असताना मित्रांनो, याच्यामध्ये पहिलं मराठी वृत्तपत्र कोणतं होतं, त्यानंतर एक मिनटं. तर याच्यामध्ये मित्रांनो, पहिलं मराठी वृत्तपत्र जर आपण विचारात घेतलं तर ते बॉम्बे गॅझेट नावाचं वृत्तपत्र होतं. हे बॉम्बे गॅझेट त्या ठिकाणी भारतामध्ये प्रसिद्ध झालेलं पहिलं वृत्तपत्र असल्याने आपण ते पाठांतर करून ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, बॉम्बे गॅझेट नंतर मराठीतील पहिलं वृत्तपत्र कोणतं हा प्रश्नसुद्धा त्या ठिकाणी विचारला जात असतो. आणि याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दर्पण नावाचं वृत्तपत्र हे पहिलं मराठीतील प्रसिद्ध झालेलं वृत्तपत्र आहे. याच्यामध्ये बाळशास्त्री जांभेकरांनी हे दर्पण वृत्तपत्र सुरू केलेलं होतं आणि या अनुषंगाने 6 जानेवारी 1832मध्ये हे दर्पण आपण त्या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो. 6 जानेवारी 1832मध्ये बाळशास्त्री जांभेकरांनी हे दर्पण वृत्तपत्र सुरू केलेलं होतं. याच्यामध्ये 1840मध्ये त्याचा शेवटचा अंक दर्पण या वृत्तपत्राचा त्या ठिकाणी निघालेला होता. ठीक आहे. तर 1840मध्ये याचा शेवटचा अंक निघालेला होता आणि त्यानंतर बाळशास्त्री जांभेकरांनी हे वृत्तपत्र दर्पण नावाचं जे होतं तर ते बंद केलं आणि त्यानंतर 1840मध्ये दिग्दर्शन नावाचं वृत्तपत्र सुरू करण्यात आलं. म्हणजे मित्रांनो, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मराठीतील पहिलं वृत्तपत्र हा जर प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला विचारला तर त्याचं उत्तर असलं पाहिजे दर्पण. आणि बाळशास्त्री जांभेकरांना त्या ठिकाणी वृत्तपत्राचे जनक किंवा मराठी वृत्तपत्राचे जनक असं सुद्धा त्यांना म्हटलं जात असतं. त्यामुळे या गोष्टी, या बाबी आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण बरेचदा असंही बघितलेलं आहे की विष्णुशास्त्री चिपळूणकर, गो ग आगरकर आणि लोकमान्य टिळक यांनी पुण्यामध्ये त्या ठिकाणी आर्यभूषण नावाचा कारखाना, म्हणजे ज्याला प्रिंटिंग प्रेस असं म्हणतो, मराठी वृत्तपत्र छपाईचा कारखाना पुण्यामध्ये सुरू केलेला होता आर्यभूषण नावाचा. आणि त्यांनी त्यानंतर 1881मध्ये मराठा आणि केसरी नावाचे वृत्तपत्र सुरू केलेले होते. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो, आपण जर लक्षात ठेवलं की लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले वृत्तपत्र कोणते? मराठा आणि केसरी आहे 1881मध्ये. त्यानंतर मग मात्र लोकमान्य टिळक आणि गो ग आगरकर यांच्यामध्ये जेव्हा मतभेद झाले, राजकीय सुधारणा की समाज सुधारणा, किंवा त्या ठिकाणी लोकमान्य टिळकांचं त्या ठिकाणी भारताला स्वातंत्र्य मिळवण्याचं जे काही ध्येय होतं, ज्याच्यामध्ये राजकीय बाबी समाविष्ट होत्या, परंतु गो ग आगरकर यांना समाज सुधारणेवर भर देण्यासाठी त्या ठिकाणी ते प्रयत्न करत होते. त्यामुळे त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी मतभेद होऊन मग मराठा व केसरी हे वृत्तपत्र सोडून गो ग आगरकर यांनी सुधारक नावाचं त्या ठिकाणी वृत्तपत्र सुरू केलं. अशा पद्धतीने वृत्तपत्रांचा इतिहास आहे. आता भाऊ दाजी लाड यांनी त्या ठिकाणी शतपत्रे नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं. भाऊ महाजन जे आहे तर त्यांचं जर बघितलं तर प्रभाकर आणि धूमकेतू नावाचं वृत्तपत्र आहे. या वृत्तपत्राच्या माध्यमातून समाज सुधारणा करणे आणि भारतीय स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करणे हा प्रयत्न त्यांनी वृत्तपत्राच्या माध्यमातून केलेला होता. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपल्यासाठी राज्यघटना दिली, प्रत्येक नागरिकाला त्या ठिकाणी आपले मूलभूत अधिकार दिले, मूलभूत हक्क दिले. डॉक्टर बाबासाहेबांनी त्या ठिकाणी मूकनायक, बहिष्कृत भारत, समता आणि प्रबुद्ध भारत अशा पद्धतीचे त्या ठिकाणी वृत्तपत्र सुरू केलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, सांगण्याचा मतितार्थ असा आहे की वृत्तपत्रांचा जर इतिहास तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी या पद्धतीने जर पाठांतर आपलं असलं, या पद्धतीने जर आपण गेलो त्या ठिकाणी 100% आपल्याला या बाबतीत या मुद्द्यावर कोणताही प्रश्न आणणार नाही आणि त्याचे पूर्ण मार्क आपल्याला मिळतील. म्हणजे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की मराठी वृत्तपत्र कोणतं पहिलं तर दर्पण. दर्पण कोणी काढलं? बाळशास्त्री जांभेकर यांनी. बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक म्हटलं जातं. 6 जानेवारी 1832मध्ये हे वृत्तपत्र सुरू झालं. 1840मध्ये याचा शेवटचा अंक. त्यानंतर त्यांनी दिग्दर्शन 1840मध्ये सुरू केलं. लोकमान्य टिळकांचे दोन वृत्तपत्र आपल्याला माहिती आहे, मराठा आहे आणि केसरी आहे, ते 1881मध्ये सुरू केलं होतं. त्यानंतर गो ग आगरकर यांनी सुधारक नावाचं त्या ठिकाणी वृत्तपत्र सुरू केलं. भाऊदाजी लाड यांचं शतपत्र आहे. भाऊ महाजन यांचे प्रभाकर आणि धूमकेतू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूकनायक, बहिष्कृत भारत, समता आणि प्रबुद्ध भारत अशा पद्धतीने मित्रांनो वृत्तपत्रांचा इतिहास त्या ठिकाणी आपण बघितलेला आहे. अजून जर तुम्हाला काही टॉपिकविषयी माहिती हवी असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे सांगा. पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण ते बघणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला, लाईव्ह लेक्चर कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.